हा कुठला पदार्थ आहे ओळखता येत आहे? टोमॅटो सॉस की मिक्स फ्रूट जाम? तुम्हीही फसलात ना? तुम्हालाही नाही ना ओळखता आलं? हा टोमॅटो सॉसही नाही आहे आणि मिक्स फ्रूट जामसुद्धा नाही आहे. ही आहे कच्च्या कैरीची चटणी. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलं. आपण दरवर्षी कैरीपासून गुळांबा, साखरांबा, वेगवेगळ्या प्रकारची कैरीची लोणची करतच असतो, परंतु या सगळ्यांपेक्षा वेगळी अशी जाम आणि सॉसला पर्याय असणारी रेसिपी आज आपण पाहतोय. आज आपण पाहतोय हिरव्यागार कैरीची लाल चुटूक चटणी आणि ते सुद्धा कोणतेही आर्टिफिशियल कलर आणि केमिकल्स न वापरता. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. घरातच अगदी सहजपणे उपलब्ध असणाऱ्या साहित्यांपासून पटकन तयार होणारी, करायला सोपी हिरव्यागार कैरीची लाल चुटूक चटणी. कैरीची गोड, आंबट, तिखट, चटपटीत चटणी करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला 1 किलो कैरी घ्यायची. कैरीची निवड करताना आपल्याला खूप आंबट असणारी कैरी घ्यायची नाहीये, तर गोड चवीकडे जाणाऱ्या कैरीची आपल्याला निवड करायची आहे. म्हणजे लोणच्यासाठी जी आंबट गावरान राजापुरीसारखी कैरी असते ना, ती आपल्याला वापरायची नाहीये, ती खूप आंबट असते. हे पहा, इथे मी तोतापुरी कैरीचा वापर करतोय. तोतापुरी कैरी कमी आंबट असते. या कैऱ्या मार्केटमधून आणल्यानंतर 3-4 वेळा पाण्यानं चोळून चोळून स्वच्छ धुवायच्यात आणि स्वच्छ कापडानं त्या स्वच्छ पुसूनही घ्यायच्यात, कोरड्या करून घ्यायच्यात. या कैरीवर डाग दिसत आहेत म्हणजे ही कैरी आतून खराब असेल असं तुम्हाला वाटत असेल, परंतु तसं नाही आहे. हे चिकाचे डाग आहेत, ही कैरी आतून अजिबात खराब नाही आहे. आता आपल्याला कैरीचा देठाकडील आणि तळाचा 1-1 इंचाचा भाग कापून काढून फेकून द्यायचा आहे आणि सालकटरच्या साहाय्यानं आपल्याला या कैरीची सालं काढून घ्यायची आहेत. आपल्या दोन्ही कैरींची सालं काढून झालेली आहेत. आता आपल्याला ही कैरी चिरून घ्यायची आहे. त्यासाठी कोयच्या चारही बाजूचा भाग आपल्याला सुरीच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं कापून घ्यायचा आहे आणि नंतर या कैरीचे आपल्याला मोठमोठे तुकडे करून घ्यायचे आहेत. म्हणजे सुरीच्या साहाय्यानं ही कैरी आपल्याला चौकोनी भागांमध्ये कट करून घ्यायची आहे, परंतु आपल्याला खूप छोटे छोटे तुकडे करायचे नाही. तर हे पहा, 1 इंचाचे चौकोनी आकाराचे तुकडे आपल्याला सुरीच्या साहाय्यानं कापून घ्यायचे आहेत. आपल्या दोन्ही कैऱ्यांचे चौकोनी तुकडे करून झालेले आहेत. आता हे तुकडे आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि 3-4 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचे. म्हणजे कैरीच्या फोडींना जो काही कैरीचा चीक, धूळ, कचरा लागलेला असेल ना, तो सगळा निघून जाईल. स्वच्छ धुवून झाल्यानंतर यातील सगळं पाणी निथून काढायचं आहे आणि या कैरीच्या फोडी आपल्याला कुकरच्या मोठ्या भांड्यामध्ये घालायच्यात. कुकरमध्ये 1 ग्लास पाणी घालायचं आहे आणि या कुकरमध्ये आपल्याला हे भांडं ठेवायचं आहे आणि कुकरच्या आपल्याला मोठ्या आचेवर 3 शिट्ट्या करून घ्यायच्यात. आणि ही चटणी करण्यासाठी आपल्याला जी आपण भांडी वापरणार आहोत ना, ती सगळी स्टीलची वापरायची आहेत, लोखंडाची, ॲल्युमिनियमची वापरायची नाही आहेत. कारण लोखंडाच्या कढईमध्ये कैरीतलं आम्ल उतरतं, कैरी काळी पडते आणि लवकर खराब देखील होते. तसाच ॲल्युमिनियमचा धातू देखील गरम झाल्यावर तो आपल्या पदार्थामध्ये उतरतो, म्हणून तोही वापरायचा नाही आहे. तांब्या पितळाची भांडी वापरली तर चालतील, परंतु त्यांना कलई असायला हवी.
हे पहा, कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्यात. आता आपल्याला कुकरची वाफ जाऊ द्यायची आहे. जोपर्यंत कुकरची वाफ जाते ना तोपर्यंत आपण या चटणीसाठी लागणारा मसाला तयार करायला घेऊया. त्यासाठी हे पहा, एक आपल्याला पॅन किंवा फोडणीचं भांडं गरम करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला 2 चमचे धने, 1 चमचा जिरे, 1 चमचा बडीशेप, 1 चमचा पिवळी मोहरी. तुमच्याकडे जर पिवळी मोहरी उपलब्ध नसेल तर तुम्ही मोहरीची डाळ वापरू शकता किंवा आपल्या घरातील रेग्युलर अख्खी काळी मोहरी वापरू शकता. अर्धा चमचा काळी मिरी, पाव चमचा मेथी दाणे, 4-5 लवंगा, 4-5 हिरवी वेलची आणि 1 इंच दालचिनीचा तुकडा घ्यायचा आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही 1 इंच सुंठ देखील यामध्ये घालू शकता किंवा अर्धा चमचा सुंठ पावडर देखील वापरू शकता. आता हे सगळे जिन्नस आपल्याला या भांड्यामध्ये फक्त मिनिटभर हलवून घ्यायचे आहेत. आपले सगळे जिन्नस आकारानं एकसारखे नाही आहेत, काही अगदी छोटे आहेत, काही मोठे आहेत, म्हणून ते एकसारखे भाजले जाणार नाहीत, करपले जातील. म्हणून त्यातील फक्त मॉइश्चर उडून जाण्यासाठी आपल्याला ते गरम करून घ्यायचे तितकंच. आता हे सगळे जिन्नस आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि पूर्णपणे थंड करायला बाजूला ठेवून द्यायचे. तोपर्यंत आपल्या कुकरची वाफ गेलेली आहे. आता कुकरमधील भांडं आपल्याला बाहेर काढून घ्यायचे. पाहताय ना तुम्ही आपल्या कैरीला कसा पिवळा धम्मक सुंदर रंग आलाय, अगदी पिकलेल्या आंब्यासारखा. कैरी अगदी पूर्णपणे व्यवस्थित शिजली आहे. आता कैरी गरम असतानाच आपल्याला चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीनं मॅश करून घ्यायची आहे. आपल्याला पूर्ण मॅश करून घ्यायची नाही, अर्धवटच मॅश करून घ्यायची आहे. आता ही मॅश करून घेतलेली कैरी आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. जोपर्यंत कैरी पूर्णपणे थंड होतीये तोपर्यंत हे पहा, आपण मसाल्यासाठी लागणारे सगळे जिन्नस भाजून घेतले होते ना, ते देखील पूर्णपणे थंड झालेत. आता मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये आपल्याला हे सगळे जिन्नस बारीक करून घ्यायचे आहेत. बारीक म्हणजे अगदी बारीक फाईन पावडर करायची नाही आहे, तर थोडेसे जाडसरच ठेवायचे आहेत. हे पहा अशा प्रकारे. तोपर्यंत आपण शिजून घेतलेली कैरी देखील पूर्णपणे थंड झाली आहे. आता ही थंड झालेली कैरी आपल्याला मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये घालायची आहे आणि ही कैरी आपल्याला मिक्सरवर अगदी बारीक करून घ्यायची, जितकी शक्य असेल तितकी बारीक करून घ्यायची आहे. म्हणजे आपल्या टोमॅटो सॉसचं टेक्स्चर असतं ना, अगदी त्याप्रमाणे. हे पहा, आपली कैरी अगदी बारीक झाली आहे आणि थिकनेस देखील अगदी परफेक्ट आला आहे. आता तयार झालेली ही कैरीची पेस्ट आपल्याला एका जाड बुडाच्या स्टीलच्या कढईमध्ये अथवा पातेल्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला 2 ग्लास म्हणजेच अर्धा किलो साखर घालायची आहे आणि ही साखर आपल्याला यामध्ये चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे, एकजीव करून घ्यायची आहे. तुम्ही वापरलेली कैरी किती गोड किंवा किती आंबट आहे किंवा तुम्हाला किती गोड खायला आवडतं त्याप्रमाणे साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आपण आज कमी आंबट असलेल्या 1 किलो तोतापुरी कैरीचा वापर करतोय. कैरीची सालं देखील काढली आहेत, कैरीच्या कोया देखील बाजूला निघालेल्या आहेत. म्हणजे 1 किलो कैरीतील 100 ते 125 ग्राम इतकं वजन कमी झालेलं आहे. म्हणजे 900 ग्राम कैरीच्या पल्पसाठी आपण अर्धा किलो इतकी साखर वापरतोय. साखर मिक्स झाली की यावर झाकण ठेवायचं आहे आणि तासभर ही कढई आपल्याला साखर विरघळण्यासाठी अशीच बाजूला ठेवून द्यायची. तासाभरानंतर झाकण काढायचं आहे. हे पहा, कैरीच्या पल्पमधील सगळी साखर विरघळली आहे. आता हे मिश्रण आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आपण कैरीच्या फोडी स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपण तयार केलेली कैरीची चटणी दीर्घकाळ टिकावी, ती खराब होऊ नये म्हणून त्यातील सगळं पाणी अगदी व्यवस्थित निथून काढलं होतं.
म्हणून हा कैरीचा पल्प तुम्हाला जरी आत्ता थोडासा घट्ट वाटत असला ना तरी तो नंतर पातळ होणार आहे. आता ही कढई आपल्याला गॅसवर ठेवायची आहे. सुरुवातीचा 1 मिनिट आपल्याला गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि हे मिश्रण चमच्याच्या साहाय्यानं एकसारखं हलवत राहायचं आहे. एकदा का कढई व्यवस्थित गरम झाली की मात्र आपल्याला एका मिनिटानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि मंद आचेवरच आपल्याला हे मिश्रण चमच्याच्या साहाय्यानं पूर्ण पातळ होईपर्यंत एकसारखं हलवत राहायचं आहे. हे पहा, एका मिनिटानंतर आपलं मिश्रण पूर्णपणे पातळ झालेलं आहे. हे पहा, 8 ते 10 मिनिटं मिश्रण मंद आचेवर एकसारखं हलवल्यानंतर मिश्रणाचा रंगही बदलला आहे, टेक्स्चरही बदलला आहे आणि मिश्रण थोडंसं पातळ देखील झालेलं आहे. शिवाय मिश्रण अगदी प्लेन होऊन त्याला चकाकी देखील आली आहे. आणखीन 2-3 मिनिटं हे मिश्रण आपल्याला मंद आचेवर अशा प्रकारे एकसारखं हलवत राहायचं आहे. हे पहा, 2-3 मिनिटानंतर आपलं मिश्रण पूर्णपणे पातळ झालेलं आहे, साखर देखील पूर्णपणे विरघळलेली आहे, मिश्रण अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. मिश्रणाला हलकीशी उकळी देखील यायला सुरुवात झाली आहे. आता पूर्ण उकळी यायच्या आत यामध्ये आपल्याला आपण तयार केलेली मसाला पावडर 3 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे आणि हे सगळे जिन्नस आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. जेव्हा इथे मी टीस्पून किंवा चमचा असं म्हणतोय ना, त्यावेळी आपल्याला आपण रोज पोहे किंवा उपमा खातो ना त्या चमच्याचा वापर करायचा आहे. आणि जेव्हा टेबलस्पून असं म्हणतोय त्यावेळी आपल्याला त्याच चमच्याचा दुप्पट वापर करायचा आहे. म्हणजे मी जेव्हा 2 टेबलस्पून म्हणतोय ना त्यावेळी आपल्याला पोहे खाण्याचे 4 चमचे वापरायचे आहेत आणि ते शीग लावून न भरता सपाट भरायचे आहेत. हे पहा, आपले सगळे जिन्नस चटणीमध्ये व्यवस्थित मिक्स झाले, त्यामुळे तर पहा चटणीला कसा लाल चुटूक रंग आलाय तो. आता कढईच्या कडाला लागलेली चटणी आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं सोडून घ्यायची आहे. पाहताना तुम्ही आपल्या चटणीला रंग, थिकनेस आणि टेक्स्चर किती सुंदर आले ते. वाटतंय का ही कैरीची चटणी असेल ते? अगदी टोमॅटो सॉस किंवा केचपच वाटतंय. आपली चटणी दिसायला तर छान दिसते, परंतु हिला अजून चवच नाहीये, कारण यामध्ये आत्तापर्यंत आपण मीठच घातलेलं नाहीये. म्हणून यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून काळं मीठ म्हणजे सैंधव मीठ घालायचं आहे आणि 1 चमचा किंवा चवीप्रमाणे साधं मीठसुद्धा घालायचं आहे आणि ही दोन्ही मीठं आपल्याला यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, एकजीव करून घ्यायची आहे. आपली गोड आंबट तिखट कैरीची चटपटीत चटणी तयार झाली आहे. तुम्ही हिला कैरीचा केचप, सॉस किंवा जामही म्हणू शकता. आता गॅस बंद करायचा आहे आणि या कढईवर आपल्याला झाकण ठेवून ही चटणी पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. जर थंड होईपर्यंत आपण कढईवर झाकण नाही ना ठेवलं तर चटणीचा वरचा लेअर आहे ना त्याला साय धरेल, म्हणजे तो कडक होईल. म्हणून झाकण ठेवूनच पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. हे पहा, पूर्णपणे थंड झाल्यावर सुद्धा आपल्या चटणीचा रंग, टेक्स्चर आणि थिकनेस कसा परफेक्ट राहिला आहे तो. वाटतच नाही आहे की ही कच्च्या कैरीची चटणी येते, अगदी जाम सॉस असल्यासारखंच वाटतंय. तयार झालेली ही कैरीची चटणी आपल्याला वर्षभर टिकवून ठेवायची आहे, त्यामुळे ती आपल्याला एखाद्या काचेच्या बरणीत स्टोअर करायची आहे. परंतु ही काचेची बरणी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची, कोरडी करून घ्यायची आणि एक दिवस उन्हात ठेवायची आणि मग यामध्ये आपल्याला ही कैरीची चटणी भरायची, म्हणजे अजिबात खराब होणार नाही. आणि प्रत्येक वेळी जेव्हा आपण ही चटणी घेणार आहोत ना, तो चमचा आपल्याला अगदी कोरडा करून घ्यायचा आहे. चटणी घेऊन झाल्यानंतर आपल्याला बरणी जास्त वेळ उघडी ठेवायची नाही आहे, लगेचच बरणीचं झाकण लावायचं आहे आणि ही बरणी आपल्याला परत एकदा स्वच्छ ठिकाणी ठेवून द्यायची आहे. यामध्ये आपण अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आहे, त्यामुळे ही कैरीची चटणी वर्षभर अगदी सहज टिकते, परंतु व्यवस्थित काळजी घेतली तर.
किंवा खबरदारी म्हणून तुम्ही यामध्ये 1 टेबलस्पून व्हिनेगर किंवा 2 लिंबांचा रस घालू शकता, म्हणजे अजिबात खराब होण्याची काळजीच नाही. ही चटणी आपण ब्रेडला लावून तर खाऊ शकतो, शिवाय पोळी, पराठा, थेपले याबरोबर सुद्धा खाऊ शकतो. जिथे जिथे जामचा आणि सॉसचा वापर केला जातो ना, तिथे तिथे आपण या कैरीच्या चटणीचा वापर करू शकतो. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे हिरव्यागार कैरीची गोड, आंबट, तिखट, चटपटीत लाल चुटूक चटणी अशा प्रकारे करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.